नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या केंद्रप्रमुख पदभरती किंवा पदोन्नती या संदर्भात बरेचसे हालचाली चालू आहेत. या संदर्भात ग्रामविकास विभागाने एक क्लेरिफिकेशन आज एक शासन परिपत्रकाद्वारे निर्गमित केलेलं आहे. काय आहे ते बघूया. केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती प्रक्रियेबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून वेळोवेळी निश्चित करण्यात आलेल्या धोरणानुसार व सुधारित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याबाबत दिनांक आहे बघा, दिनांक 27 डिसेंबर 2023 आजचा हा शासन निर्णय आहे, शासन परिपत्रक आहे सॉरी. याच्यासाठी 4 आपल्याला संदर्भ दिलेले आहे. महत्त्वाचा जो अलीकडचा जो शासन निर्णय आहे 27 सप्टेंबर 2023चा हा सुद्धा दिलेला आहे आणि त्याच दिवशी शासनपत्रसुद्धा आलेलं होतं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं, हे दोन्ही दिलेलं आहे. आणि जो महत्त्वाचा मूळ जो जे 1994 पासून केंद्रप्रमुख पद निर्मिती झाली तो सुद्धा इथे शासन निर्णय दिलेला आहे. आता याची जी प्रस्तावना आहे ती आपण समजून घेऊया. 3 पानाचा हा शासन निर्णय आहे. शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातील 1 येथील 14 नोव्हेंबर 1994च्या शासन निर्णयानुसार राज्यात केंद्रप्रमुखांची पदे निर्माण झालेली आहेत. त्यानुसार केंद्रप्रमुख पदाचा मूळ तांत्रिक प्रशासकीय विभाग हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदाची पदनिर्मिती, नियुक्ती, शैक्षणिक अर्हता व पदोन्नती संदर्भातील धोरण निश्चितीची कार्यवाही देखील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून करण्यात येते. मात्र केंद्रप्रमुख हे पद ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत कार्यरत असल्याने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून केंद्रप्रमुख पदाबाबत वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या धोरण निश्चितीनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात आवश्यक त्या सुधारणा करण्याची कार्यवाही करण्याबाबत, त्याचप्रमाणे या संदर्भातील सुधारित अधिसूचना निर्गमित होईपर्यंत केंद्रप्रमुख संवर्गातील पदोन्नती संदर्भात संदर्भाधीन संदर्भ क्रमांक 3 म्हणजेच 27 सप्टेंबर 2023चा शासन निर्णय येथील शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे कार्यवाही करण्याच्या सूचना देण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने संदर्भाधीन संदर्भ क्रमांक 4 येथील शासनपत्रान्वये हे सुद्धा 27 सप्टेंबरचंच आहे शासनपत्र सूचित केलेलं आहे. केंद्रप्रमुख पदाची पदोन्नती प्रक्रियेची कार्यवाही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निश्चित करण्यात आलेल्या धोरणानुसार करावी की ग्रामविकास विभागाच्या अधिसूचनेतील तरतुदीनुसार कार्यवाही करावी याबाबत क्षेत्रीय कार्यालय स्तरावर संभ्रम निर्माण होत असतो. परिणामी प्रत्येक जिल्ह्यात केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती संदर्भात स्वतंत्ररित्या कार्यपद्धती वापरून वेगवेगळी कार्यवाही केली जाते. मित्रांनो, म्हणजे अशी संभ्रमावस्था तयार होते की ग्रामविकास विभागाच्या अधिसूचना लक्षात घ्यायच्या का शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या लक्षात घ्यायच्या. त्यासाठी याच्यामध्ये एक सूत्रता यावी, केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीसाठी एक सूत्रता येण्यासाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याप्रमाणे शासन परिपत्रक आजचं जाहीर करण्यात आलेलं आहे आणि ह्या समोर आपल्याला काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण बघूया. काय आहे आजचं शासन परिपत्रक? महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याची कार्यवाही ही विधिवत असल्याने सदर विधिवत प्रक्रियेस काही अवधी लागण्याची शक्यता आहे. त्यानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातील संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 1 डिसेंबर 22 व 27 सप्टेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये केंद्रप्रमुख पदासंदर्भात धोरण निश्चितीप्रमाणे महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात आवश्यक त्या सुधारणा करण्याची कार्यवाही स्वतंत्ररित्या सुरू आहे. सबब महाराष्ट्र जिल्हा परिषदा सेवा जिल्हा सेवा सेवा प्रवेश 1967 मध्ये आवश्यक त्या सुधारणेसंदर्भातील सुधारित अधिसूचना निर्गमित होईपर्यंत केंद्रप्रमुख संवर्गातील पदोन्नती संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातील 27 सप्टेंबर 2023 येथील नमूद शासन निर्णयातील सुधारित तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात यावी. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शनासाठी प्रलंबित प्रकरणाबाबतही नियुक्ती प्राधिकारी तथा सक्षम प्राधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर सदर मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे याच्यासाठी 27 सप्टेंबर 2023चा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे तोच बेस धरण्यात यावा असे इथे सांगितलेलं आहे. सदर शासन परिपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे आणि त्याचा इथे शासन निर्णय दिलेला आहे. खाली देशमुख साहेब उपसचिव ग्रामविकास विभाग यांचं स्वाक्षरीने हे परिपत्रक आहे. मित्रांनो, जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो आपल्यासाठी असणार आहे 27 सप्टेंबर 2023 रोजी जो शासन निर्णय आलेला आहे आणि 1 डिसेंबर 2022चा जो शासन निर्णय आहे, हे दोन्ही शासन निर्णयानुसार आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या राज्यामध्ये केंद्रप्रमुख पदाचे जे आहे ती भरती आणि पदोन्नती होणार आहे. हे दोन्ही gr आपण आपल्या चॅनलमार्फत वाचन केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.